नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी नक्कीच मदत होऊ शकते. तालुका चिपळूण, तालुका लांजा, तालुका संगमेश्वर, तालुका Ratnagiri तसेच जिल्हा सिंधुदुर्ग या पट्ट्यामध्ये शेतजमीन तुम्ही शोधत असाल, एखादा फार्म हाऊस तुम्ही रेडीमेड बघत असाल, तसेच एखादी मोकळी शेतजमीन तुम्हाला विकत घ्यायची असेल किंवा 20 गुंठे, 25 गुंठे अशी शेतजमीन तुम्हाला विकत घ्यायची असेल तर नक्कीच त्यासाठी हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मंडळी, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या जागेचे अपडेट वेळोवेळी या ठिकाणी नक्कीच मिळून जातील. कोणतीही फसवणूक या ठिकाणी होणार नाही आहे. पूर्ण विश्वासाने या ठिकाणी तुमच्याशी काम करून दिलं जाईल. तसेच सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो. तसेच पूर्ण जागेचे कागदपत्र क्लिअर असलेल्या जागेंची व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघायला मिळतील. तर मंडळी, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यामध्ये आणि लांजा तालुक्यामध्ये असलेली ही आंबा बाग आहे. टोटली आंबाबाग ही 5 एकरची आंबाबाग आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. वाडी वस्तीच्या जवळपास असलेली ही आंबाबाग आहे आणि मुख्य डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही आंबाबाग तुम्हाला नक्कीच आवडेल. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आलेलं आहे. पाण्यासाठी या ठिकाणी विहीर खोदलेली आहे. तसेच गाववस्ती आपल्या प्लॉटच्या पुढच्या साईडला पण आहे आणि पाठच्या साईडलासुद्धा गाववस्ती आहे. म्हणजे दोन्ही साईडला गाववस्ती आहे आणि गाववस्तीच्या मधोमध असलेली ही आंबा बागायत शेती केलेला हा प्लॉट आहे. जर तुम्ही गावाकडे एखादं फार्म हाऊस बांधायचं असेल तुम्हाला, एखादं विकेंड हाऊस किंवा एखादं शेतघर या ठिकाणी बांधून तुम्ही या ठिकाणी राहू शकता, अशी ही जागा आहे. वाडी वस्तीमध्ये ही जमीन आहे. खूप सुंदर लोकेशनला हा प्लॉट आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे जो आहे तो जवळपास आहे. 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे आहे. तसेच पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येताय या जागेपर्यंत तर तुम्हाला 5 ते 6 तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागू शकतात तुमच्या गाडीने. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या पट्ट्यातून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी पोहोचायला 3 ते 4 तास या ठिकाणी लागू शकतात.
तर मंडळी, ही जागा वर्ग 1ची जमीन आहे. सातबारा एक मालकीचा आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि लागती हापूस आंब्याची बाग. ह्या सीझनमध्ये सुद्धा हापूस आंबे लागले होते ह्या बागेमध्ये. तसेच आता ह्या सीझनमध्ये सुद्धा या ठिकाणी हापूस आंबा या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त आंबा पेटी या ठिकाणी मिळू शकतात. तर मंडळी, क्लिअर टायटल असलेली जमीन आहे. तसेच मंडळी, ही मुख्य शेतीची जमीन आहे, शेत जमीन आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडं शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा सातबारा या ठिकाणी असणं आवश्यक आहे. शेतीचा सातबारा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला या ठिकाणी पर्याय म्हणून राजस्थानी शेतकरी दाखला किंवा मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी फक्त 30,000 रुपयामध्ये आम्ही शेतकरी दाखला बनवून देत असतो, जेणेकरून तुम्ही अशाच शेतजमिनी या ठिकाणी विकत घेऊ शकता आमच्या या यूट्यूब चॅनलमार्फत आणि पूर्ण विश्वासाने या ठिकाणी तुमच्याशी व्यवहार करून दिला जाईल. तसेच ज्या लोकांनी शेतकरी दाखले बनवलेले असतील तर त्या लोकांसाठी सुद्धा आमच्याकडे शेतजमिनी आहेत विकायला, त्यासुद्धा तुम्ही या ठिकाणी व्हिजिट देऊन त्या जागा तुम्ही या ठिकाणी बघू शकता येऊन प्रत्यक्षात. तसेच मंडळी, ही जागा तुम्हाला बघायची असेल तर 1 ते 2 दिवस आधी तुम्ही या ठिकाणी फोन करून व्हिजिट बुक करू शकता. या जागेची पूर्ण माहिती घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा. त्या व्हिडिओला सेंड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्या जागेची माहिती या ठिकाणी नक्कीच तुम्हाला भेटू शकते. तर मंडळी, तुम्ही 50शीनंतर तुमचं जे आयुष्य आहे ते चांगल्या वातावरणात 100% शुद्ध प्युअर ऑक्सिजनमध्ये तुम्हाला घालवायचं असेल आणि एखादं ह्या ठिकाणी छोटंसं फार्म हाऊस तुम्हाला बांधायचं असेल तर त्यासाठी ही उपयोगी जागा आहे. शेतघर या ठिकाणी बांधू शकता तुम्ही, एखादं विकेंड हाऊस बांधू शकता, एखादं सेकंड होम तुम्ही या ठिकाणी नक्कीच बांधू शकता. त्यासाठी उपयोगी ही जागा आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागा खूप सुंदर आहे आणि मुख्य बाजारपेठेपासून मोजून 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर ही जमीन आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्हाला ही जागा आवडू शकते. जास्तीत जास्त वेळ न घालवता या ठिकाणी लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.
हो, जास्त कोण दाखवू नका, इथे करूया आपण. जास्त कोण दाखवू नका म्हटलं प्लॉट. हां, इथे करूया. चालेल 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 चालेल. बघतो आता मी जरा पुढे जातोय, ह्याला उपल्या जातो का बघूया म्हणतो. आता घेतलं. हां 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 हां.